नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आहोत पट्टा किल्ल्याच्या बेस विलेजला. आता वाजले साधारणतः एक 7:30 वाजलेत. समोर आपल्या गाडी पार्क केल्यात आणि आदल्या रात्री आपला इथे मुक्काम असणार आहे आणि सकाळी 7 वाजता आपण आपला ट्रेक चालू करणार आहोत. उद्याचा प्लॅन आपला असा आहे, आता सकाळी पट्टा किल्ला करायचा, दुपारी औंढा आणि नंतर बितनगड करायचा आहे. तर चला पाहूया. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी santosh hule, आपला होस्ट. मित्रांनो, रात्री आपण या ठिकाणी आल्यावरती जेवण केले व इथेच आपले या शेडमध्ये टेंट लावून आपण इथं मुक्काम केला. आज सकाळी साधारणतः आपण 5 वाजता उठून सगळेजण फ्रेश झालो. तर रात्री आपण या ठिकाणी मुक्काम केला होता. हे समोर आपले टेंट आहेत. आता जवळजवळ सगळ्यांनी चहा पिला आहे. आता वाजलेत 6:45 आणि हे पाठीमागे दिसतोय, हा समोर दिसतोय, हा आहे पट्टा किल्ला. आज आपण पट्टा किल्ल्यावर जाणार आहोत. त्यानंतर या साईडला औंढा किल्ला, औंढा किल्ला करणार आहोत आणि त्यानंतर या इकडे बितनगड आहे, बितनगडाला जाणार आहोत. तर आजला आपल्याबरोबर आहेत
कैवल्य हुले, खारघरवरून आला आहे मी.
मी मनीषा राजेश चासकर, आम्ही मंचरहून आलोय.
पार्थ चासकर, मंचरहून आलो.
मच्छिंद्र घुले, खारघर, नवी मुंबई.
निखिल भांगरे, पुण्यावरून.
मी अशोक खामकर, नारायणगाववरून.
अमीरनाथ हुले, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, महाराष्ट्र, इंडिया.
मी राजेश चासकर आणि मी आलोय मंचरमधून.
मी santosh hule. तर आज आपण जाणार आहोत पट्टा किल्ल्याला. हे मावळे आज आपल्या एवढे बरोबर आहेत. तर चला. सह्याद्रीच्या उत्तर दक्षिण रांगेची सुरुवात इगतपुरी परिसरातून थळघाटाच्या पूर्वेकडे जाते. याच रांगेला कळसुबाई रांग म्हणतात. याच रांगेच्या पश्चिमेला अलंग, मदन, कुलंग, कळसुबाई तर पूर्वेला औंढा, पट्टा, बितनगड, आढे किल्ले येतात. पश्चिमेस असणारे किल्ले हे तिथे असणारे घनदाट जंगल, दुर्गम घाटवाटा यामुळे भ्रमंतीसाठी फारच अवघड. परंतु त्या मानाने औंढा, पट्टा, बितनगड यांची भ्रमंती फारच सोपी. किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी महिनाभर विश्रांती घेतल्यामुळे या किल्ल्याला विश्रामगड असेही म्हणतात. इतिहासात पाहायचं जर झालं तर अरण्यकांडात औंध व पट्टा किल्ल्यांचा उल्लेख आढळतो. तो असा: रावणाचा छेदिला अंगोठा, तिथे झाला औंढा पट्टा, त्र्यंबकीच्या बिकट बिकट घाटा, औंढा पट्टा प्रसिद्ध. मित्रांनो, एक 5 मिनिटाच्या चढाईनंतर आपण किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजापर्यंत येऊन पोहोचतो. दरवाजाचं बांधकाम मात्र दुसऱ्या दरवाजापासून जर आपण पुढे जर आले तर इथपासनं पायरी मार्ग चालू होतो. किल्ल्यांवरती मात्र माकडांचा उपद्रव जास्त असल्यामुळे प्रत्येकाने कुणी पण हातामध्ये काठी जर असेल तर अतिउत्तम.
हे समोरचं टोक दिसतंय, याच्या पलीकडे शिवकालीन तलाव. नंतर आपण तिकडे जाणारच आहोत. त्याआधी हे समोर इथं जे स्वामी महाराजांनी तपश्चर्या केली ते ठिकाण आहे. याच्या पुढे हे छोटे एक लेन आहे आणि या समोरच्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे ते वरती. तर मित्रांनो, आपण त्या मंदिराकडनं आलो. वरती आल्यावरती हे समोर शेड लागतं आणि शेडच्या समोर हे जे मंदिर आहे, ह्या मंदिराबद्दल सांगतील.
हो, इथं लक्ष्मण, संत लक्ष्मण स्वामी महाराज ते पांढुर्लीचे रहिवासी होते. ते इथं 91 साली आले आणि इथं ह्या गुफेमध्ये 11 वर्षे वास्तव्य केले आणि इथंच त्यांचं निधन झालं आणि इथं त्यांचं महानिर्वाण स्थान बांधलेलं आहे मध्ये.
आणि महाराजांची समाधी हे बा इथे संत लक्ष्मी स्वामी महाराज, लक्ष्मण स्वामी महाराजांची इथे ही समाधी आहे. मित्रांनो, या समोरच्या पायरी मार्गाने जर आपण इकडे आलं तर इथे हे पाण्याचं टाकं आहे की काय सांगता तर येणार नाही, मात्र भरपूर खोलवर आहे. गाडलेलं असेल म्हणा, ते पाण्याचं टाकं असू शकतं. आतमध्ये मोठं दिसतंय, आहे की नाही? हे बघा पूर्ण. आता आतमध्ये पाणी आहे. आतमध्ये जर जायचं बोललं तर मात्र खाली वाकूनच जावं लागेल. तर चला जाऊया आता पुढे. तर मित्रांनो, आपण या समोरच्या पायरी मार्गाने पलीकडे जातो. पलीकडनं परत रिटर्न या शेडमध्ये येऊन थांबतो.
इकडे आलो आहे.
रात्री जर कोणाला मुक्काम जर करायचा असेल या शेडमध्ये होऊ शकतो. समोर हे लेणी आहेत, लेणी पाहूया. मित्रांनो, इथे कशाचं तरी मंदिर आहे, मात्र मंदिराचं रिनोव्हेशन चालू असल्यामुळे आतमध्ये मूर्त्या नाही आहेत. तर ही छान अशी मोठी गुहा आहे. मंदिराकडनं जर आपण इकडे आलं, मंदिर म्हणजे खाली आपण जे लेणी छोटी पाहिली होती त्या लेणीपासून जर इकडे आलं तर इथून मात्र पूर्ण जो पायरी मार्ग आहे तो आपल्या नजरेस येतो. समोर आहे पट्टेवाडी, आपली गाडी पार्क केलेली दिसते. आणि जागोजागी मात्र ह्या किल्ल्यावरती असे छत्र बनवली आहेत, जिथे की येणारे ट्रेकर्स, येणारे गडकिल्ल्याला भेट देणारे शिवप्रेमी यांना बसण्यासाठी जागा आहे. समोर दिसतंय ते पट्टदेवीचं मंदिर आहे, आपण तिकडे जाणारच आहोत. पाहिलं, समोर एक छत्री बनवली आहे इथे आणि समोर त्या टेकडीवरती तिथे एक छत्री आहे. म्हणजे अशा जागोजागी छत्री बनवली आहेत. आणि जुनं बांधकाम जर बोललं किल्ल्याचं तर जे बुरुंज आहेत त्याच्या पाऊल खुणा त्या इकडे दिसतात बघा अशा.
हां, ह्या समोर दिसतात आहे. चला आपण थोडं वर जाऊया आता. पाहिलं, ह्या ज्या जुन्या बांधकामांच्या बुरुजाच्या पाऊल खुणा आहेत, ह्या सध्या काय इथपर्यंत तर शिल्लक दिसतात आहे. समोर मात्र बांधकामं जागोजागी दिसतात आहे. मित्रांनो, समोरच्या आपण या बुरुजावरून जर पुढे आलो तर किल्ल्याच्या उत्तर बाजूला दिसणारा हा दरवाजा पाहिलं किती छान आहे. या दरवाजाला त्र्यंबक दरवाजा असं म्हणतात. पाहिला त्र्यंबक दरवाजा. मित्रांनो, पट्टेवाडीकडनं जर आपण वरती आलो तर हा पूर्वीच्या काही रस्ता चालू होता, मात्र सध्या हा बंद आहे. ह्या रस्त्याने जर आलं तर ह्या कातळ कोरीव पायऱ्या आहेत आणि या पायरी मार्गाने जर आलं इथे तर हा त्र्यंबक दरवाजा आपल्या नजरेस पडतो. दोन्ही बाजूचे बुरुज मात्र व्यवस्थित आहेत आणि किल्ल्याची कमान, दरवाजाची कमान वगैरे छान आहे. हा आहे त्र्यंबक दरवाजा. सुंदर आहे की नाही? पाहिलं का? ही आहे जुन्या काळी जे गडावरचं जे एक्स्ट्रा पाणी दरवाजात येणार ते या होल वाटे बाहेर पडायचं. कमान आज देखील जे लाकडावरती कार्विंग करतात त्याप्रमाणे कार्विंग केलेलं आजपर्यंत पाहायला भेटतं, आहे की नाही? सुंदर. त्र्यंबक दरवाजाच्या पुढे जर आलं तर बरोबर मंदिराच्या अलीकडे इथं ही पाण्याची टाकी आहेत.
हे काय पाणीच इको पॉइंट पण आहे.
ज्या पाण्याच्या टाक्यांमध्ये पाणी आहे आणि ज्या आत साईडला जे पाणी दिसतंय ते मात्र पिण्यायोग्य आहे. चला आता मंदिराकडे जाऊ, दर्शन घेऊ आणि आपला गड फेरी पुढे आपण चालू करू. हे आहे नवीन स्वरूपातील पट्टाई देवीचे मंदिर. या देवीच्या नावावरूनच गडाला पट्टा किल्ला हे नाव पडले असावे. जय अंबे.
श्री पट्टाई अष्टभुजा देवी मंदिर.
आजला आपल्या बरोबर आहे जे आपल्या पेठच्या किल्ल्याला कोथळीगडाला जो आपल्या बरोबर होता ना कैवल्य, त्यानंतर कैवल्य आजला पुन्हा आपल्या ग्रुपमध्ये जॉईन झाला आहे. आजला आलाय पट्टा किल्ला. मात्र किल्ले वरती इथपर्यंत जर आला ना तर समोर दिसणार वातावरण व्यू एवढा छान आहे, खतरनाक आहे, खतरनाक.
व्ह्यू बघा आणि हवा पण.
तर मित्रांनो, समोर ते मंदिर, पलीकडनं आपण मंदिराच्या पलीकडे गेलो, ती टोपी दिसते तिथे. तिथून पुढे आपण त्र्यंबक दरवाजापाशी गेलो, जो उत्तर दिशेला आहे. नंतर पट्टादेवीचं मंदिरापाशी आलो, तिथे दर्शन घेतलं आणि या समोरच्या वाटेने जर वरती जर आलं तर राऊळ अंबरखाना ही समोर वास्तू आहे. मात्र आज देखील ती त्याच्या ऐतिहासिक रूपात, म्हणजे आपण म्हणतो ना, आहे ते रूप तिचं आहे. चला आता आपण त्या अंबरखान्यापर्यंत जाऊया. आत्तापर्यंतचा प्रवास आपला एकदम छान झाला आहे. पाहिलं का मित्रांनो, हे समोर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि त्या स्मारकाच्या बॅक साईडला जे आहे ते अंबरखाना आहे. वरती मात्र आपला भगवा ध्वज मानाने फडफडतोय, फडकतोय,
मुद्रा भद्रा राजते.
बोलू शकतो?
आहे की नाही?
वाचून बोलू शकतो का?
सुंदर असं अंबरखाना.
वाचून बोलू शकतो ना? बोल. प्रतिपच्च.
प्रतिपच्च.
हे बाहेर कोनाडे दिसतात आहे, समोर कमानी आहे त्या आणि हा छोटा दरवाजा इथनं आतमध्ये जाण्यासाठी आहे. आतमध्ये वास्तू मात्र एकदम सुंदर आहे, है की नाही? जे ऐतिहासिक प्रसंग आहेत, सुंदर असे ताम्रपट आहेत वाटतं. तांब्याचे आहेत का रे? आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची बोटे कापली, सुरतेवर छापा, घोड, मुरारीबाई देशपांडे महाडकर पुरंदर शर्तीने लढवला, तोरणागडा विजय, पहिली स्वारी, रायरेश्वर शिवरायांची स्वराज्य स्थापनेची शपथ, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी, आहे की नाही? सुंदर असं पट्टा किल्ला उर्फ विश्रामगडाचा ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी तुमचे सहकार्य प्रेरणादायी लाख मोलाचे. ऐतिहासिक पावित्र्य करा जतन, सहकार्यातून घडवू परिवर्तन संवर्धन. मित्रांनो, कधी गडकिल्ल्यांवरती आलात तर कमीत कमी आपल्या हाताने गडकिल्ल्यांचं नुकसान होणार नाही, गडकिल्ल्यांवरती कचरा होणार नाही, याची आपण दक्षता घेणं गरजेचं आहे आणि त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
समोरचा आपण अंबरखाना पाहून जर या रस्त्याने इकडे इकडे जर आलं तर आपण किल्ल्याच्या पश्चिमी साईडला येतो. आणि पश्चिमी साईडला आल्यावरती हे खतरनाक दृश्य आपल्याला इथून दिसतं.
हे ते कोकण आहे का?
किल्ल्याचा पसारा मात्र समोर तिथपर्यंत आहे. तर मात्र हा समोर दिसतोय हा कोकणकडा आहे आणि इथे पलीकडे टोक दिसतंय, त्याच्या पलीकडे शिवकालीन तलाव आहे. तर आपण नंतर तिकडे जाऊया. सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे या साईडला. हे समोरचं जे टोक दिसतंय ते टोकावर जायचंय. तर चला निघूया आता.
याचं नाव काय? विश्रामगाव ना?
विश्रामगड, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी जालन्याची स्वारी करून जालन्याला जे तिकडे लूट करून जालना शहराची सगळ्यात मोठी लूट करून तिकडनं इकडे आले. त्यावेळेला हा इथे जवळजवळ 30-35 दिवस या किल्ल्यावरती विश्राम केला, म्हणून या किल्ल्याला विश्रामगड असं म्हणतात. हे समोरचे दोन हौद जर पाहून पुढे आलं तर इथे एक हौद आहे हा, मात्र याच्यामध्ये पाणी सध्या नाही आहे. हे पाण्याचे टाके जर पाहून पुढे जर आलं ना तर असे आता हे झाडा झुडपांमध्ये झाकळलेत, हे झोती दिसतात आपल्याला जुन्या बांधकामांची. ती ज्योती पाहून पुढे जर आलं ना आपण तर इथे एक केवच भेटते आपल्याला. केव भेटते म्हणण्यापेक्षा ती केव लागते. त्या केव्जमध्ये पुढे असे मोठे मोठे खांब आहेत, त्याच्या आतमध्ये मोठी अशी गुहा आहे. हे बघा, या आतमध्ये मोठी गुफा आहे, नाही का नाही, सुंदर आहे.
कोरले बघ ना, त्यांनी का केलं हे सगळं. धान्य ठेवायची जागा आहे, धान्य.
वरती भिंत बघा ना.
धान्य कोठार.
आता हा छोटा दरवाजा आहे, ह्याच्यातून आहे ना ह्या साईडला बसून एवढा दगड बाहेर काढला असेल.
मित्रांनो, पट्टा किल्ल्याचा पसारा माथ्यावरती भरपूर मोठा आहे. आता आपल्या कॅमेऱ्यात दिसतोय की नाही कोणास ठाऊक, पण या समोर आहे ना, हे समोर जे बांधकाम दिसतंय किल्ल्याचं, बुरुजाचं बांधकाम दिसतंय इथपर्यंत आहे. आणि शेवटचं टोक त्या तिकडे. आता आपल्याला जायचं आहे वरती. चला, बरेच जर आलं तर ही गुफा लागते.
इकडून जायचं आपल्याला.
कडक आहे ना.
मात्र या गुफेमध्ये पाहिलं,
इथं मोळ आहे बरं का,
इथे ही आग्यामोळ आहे. त्याच्यामुळं कधी इकडे येणार असाल तर जपून या. ही गुहा मात्र भरपूर मोठी आहे, कारण ह्या मधमाशांना छेडणं,
कोणी सेंट नाही ना मारलेला,
त्रास देणं हे चुकीचं आहे. आपण आतमध्ये जाणार नाही आहे, इथूनच परत पुढे जाणार आहोत. चला मित्रांनो, समोर आपण त्या छत्रीपासून जर खाली आलो परत तर जाताना आपण एक खालच्या रस्त्याने गेलो होतो, बरोबर, इकडनं गेलो होतो आणि तिकडनं रिटर्न येताना मात्र पुन्हा ही गडमाथ्यावरती पाण्याची टाकी दिसतात, मात्र यांच्यामध्ये पाणी नाही आहे, कातळ कोरीव टाकी आहेत. एकच पाणी पिण्यासारखं जे पाण्याचं टाकं आहे ते खाली एक आहे, जे सुरुवातीला आपण पाहिलं ते. वरती मात्र किल्ल्यावरती वापरायसाठी पाणी आहे भरपूर, पण पाणी पिण्यायोग्य म्हटलं तर तेवढं एकच आहे. एक इथं समोर एक पण आहे, गडमाथ्यावरती असणारी ही पाण्याची टाकी, पण त्याच्यामध्ये पाणी नाही आहे. मात्र जे समोर दिसणारं दृश्य आहे फार सुंदर आहे. ह्या पुढे विंड मिल आहेत, नाही का, इथे विंड मिल आहे त्या, हे खाली इथे डॅम आहे एक. तर मित्रांनो, जवळजवळ आपला आता गडफेरी आपला पूर्ण झालेली आहे आणि आपण आता परतीचा आपला प्रवास चालू केला आहे. तर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, कमेंट करा, कारण तुमच्या पाठिंब्यावरतीच इथपर्यंत आपण येऊन पोहोचलोय. त्याच्यामुळे तुमचं सहकार्य हे अपेक्षित आहे. तर चला दादा, आपण दुसऱ्या साईडने किल्ला उतरायला चालू केला आहे. बघू रस्त्यामध्ये अजून काय लागतंय आपल्याला. आपण जर गडमाथ्यावरनं जर खाली उतरत जर आलो तर इथे पाण्याचा मोठा हौद आहे,
इकडे बघा सगळेजण,
कोरीव पाण्याचं टाकं आहे, फार सुंदर आहे.
हे बघा इकडे,
आणि हे आमची ग्रुपचे मावळे टेकून बसलेत.
बघा बघा मित्रांनो, परत बघा मित्रांनो, आता मी व्हिडिओ चालू करतो आणि मग तुम्ही ऐका बरं का. तर बघा मित्रांनो, आपण आता बघा इथून ह्या रस्त्याने आलेलो आहे. आपला हा युट्यूबर. आणि हे बघा, आणि हा जो हौद आहे, पाण्याचा हौद आहे, त्याच्यामध्ये खूप पाणी असते, पिण्यासारखं पाणी आहे. हे जर गाळून घेतलं तुम्ही, नाही गाळलं तरी चालेल, खाली काय गाळ, खालचा जो गाळ आहे ना तो व्यवस्थित दिसतोय आता नाही. बेडकं पाणी शुद्ध करतात, त्याच्यामुळे ह्याचं पाणी पिलं तर आपल्याला काहीच होणार नाही. सगळे किडे मुंग्या मरून जातात, बेडकं खाऊन टाकीतात. आणि हे बघा, हे सगळे आपले प्रेक्षक वृंद, प्रेक्षक नाही, हे काय म्हणतात प्रेक्षक बाबा.
जडीबुटी वाले बाबा आहे, जडीबुटी वाले.
आणि हे बघ, हे मग चुकले होते, हे कोकणकड्यावरून चुकलेले माणूस आहे. हे बघा, हे हरवलेले.
हे बघा, हे बघा, हे बघा.
आणि हे बघा आता दुसरा, हे हसणार आहे बाबा, हसणार, हे सारखं हसणार, हा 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 हा. आणि हे बघा, हा बघा, हे पाणी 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 दिसलं दिसलं का? हे बघा, त्याच्यामध्ये पाणी आहे.
पाणी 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 विसरतात ते पाणी.
थांबा, हसू नका हो. हे बघा, हा बघा बघा बघा, दिसलं दिसलं. हा बघा, हा युट्यूबर, हा युट्यूबचा उबर आहे, त्याच्यावरती तो फोटो टाकतो, व्हिडिओ टाकतो.
उबर रे उबर,
उबर आहे आणि ओला आहे.
उबर रे.
उबर ओला आहे,
आई गं.
युट्यूबचा क्रिएटर बोलायचं ना.
उबर आहे आणि तो आता ओला झालाय.
अरे काका, युट्यूबचा क्रिएटर बोलायचं,
बरं चुकलं बरं का, हा युट्यूबरचा उबर नाही, हा ओला उबर आहे.
क्रिएटर.
हा पूर्ण ओला झालेला होता मागच्या किल्ल्या ट्रेकमध्ये, आणि म्हणून याला आम्ही ओला उबर असं नाव ठेवलेलं आहे. युट्यूबर नाही, ओला उबर.
चला.
बघा.
हा थांबा थांबा, सापडले सापडले. तर बघा मित्रांनो, मला अजून एक भारी.